मित्रांनो, 20 जूनपासून भारत विरुद्ध इंग्लंड मालिका सुरू होणार आहे. या मालिकेत 5 कसोटी सामने खेळले जाणार आहे, जी आतापासून सुरू होईल आणि ऑगस्टपर्यंत सुरू राहील. जर तुम्हाला हे सामने तुमच्या टीव्हीवर थेट पाहायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला सोनी स्पोर्ट्स नेटवर्कवर जावे लागेल. तुम्ही तेथील अनेक चॅनेलवर हे सामने पाहू शकता. परंतु जर तुम्हाला मोबाईल किंवा लॅपटॉपवर सामना पाहायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला जिओ हॉटस्टारवर जावे लागेल. जर तुमच्या मोबाईल आणि लॅपटॉपमध्ये जिओ हॉटस्टार ॲप असेल तर तुम्ही सामना पाहू शकता. यासह फुकटात सामने पाहायचे झाल्यास भारत विरुद्ध इंग्लंड मालिकेचे सर्व सामने डीडी स्पोर्ट्सवर थेट प्रक्षेपित केले जाणार आहे. परंतु यासाठी तुमच्याकडे मोफत डिश कनेक्शन असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे मोफत डिश नसेल तर तुम्ही सामना पाहू शकणार नाही. म्हणजेच डीडी स्पोर्ट्सवर मोफत सामना पाहण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. 20 जूनला मालिकेतील पहिला सामना होणार आहे, तर 4 ऑगस्टपर्यंत ही मालिका खेळवली जाणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले चॅनल पाहत रहा.